श्री स्वामी समर्थ. आज आपण एकदम साधं सिंपल पुडिंग इथे बघणार आहोत. पुडिंग म्हणा किंवा डेझर्ट म्हणा, घरातीलच सामानामध्ये आपण याला झटपट बनवणार आहोत. तर रात्रीच मी इथे अर्धी वाटी साबुदाणा भिजत घातला. सुरुवातीला साबुदाण्याला धुवून घेतलं, नंतर त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी 2 ते 3 मिनिटांसाठी ठेवलं. नंतर पाणी काढून रात्रभर हा साबुदाणा भिजवून घेतलेला आहे. साबुदाण्याचं उरलेलं पाणी मनी प्लांटला घातलं. अशा पाण्याने मनी प्लांट चांगला फुलतो. तर चला, भरपूर असे फळं आणलेले होते, म्हटलं डेझर्ट बनवूयात. तर त्याच्यासाठी मी इथे 2 आंबे घेतलेले आहेत, चांगले तयार आणि गोड असे आंबे घेतलेले आहेत. आंबे नसतील तर पपई वापरली तरी चालेल किंवा दुसरं कुठलं फळ तुम्हाला आवडत असेल तर ते घेतलं तरी चालेल. यांनी आंबे आणलेले होते म्हणून मी आंबे वापरले. तर आंबे मी स्वच्छ धुवून पुसून घेतले. आता बघा, इथे जवळपास 1 ग्लास मी दूध घेतलेलं आहे. हे घरामधीलच तापवलेलं दूध आहे, ते 1 ग्लास घेतलं. आणि बघा, रात्री भिजवलेला साबुदाणा मस्त भिजलेला आहे, एकदम मोकळा मोकळा झालेला आहे. याची साबुदाण्याची खिचडी जरी बनवली तरी खूप छान होईल, एकदम मोकळी मोकळी अशी याची खिचडी बनेल. आता साबुदाणा भिजलेला आहे, या दुधामध्ये हा पूर्ण साबुदाणा घालणार आहे. जवळपास 4 किंवा 5 कप किंवा ग्लास पुडिंग एवढ्या साबुदाण्यापासून तयार होईल. आता ग्लास छोटा आहे की मोठा त्याच्यावरती डिपेंड असेल. आता इथे आपण साबुदाण्याची खीर बनवणार आहोत. तर दुधामध्ये साबुदाणा टाकला, थोडंसं गरम झाले की आवडीनुसार याच्यामध्ये साखर घालायची. मी 2 मोठे चमचे साखर घातली, म्हणजे जवळपास 6 किंवा 7 चमचे साखर झालेले आहे. थोडीशी वेलची पूड घातली आणि 4 ते 5 मिनटं मीडियम फ्लेमवरती या खिरीला आपण शिजवणार आहोत. बघा, कंटिन्यू मिक्स करायचं, कारण की साबुदाणा खाली लागण्याची शक्यता असते. जे नेहमी खीर करतात त्याला माहीत असेल, परंतु या खीरमध्ये जर वेलची घातली तर याची चव डबल होते. एकदा नक्की ट्राय करून बघा. आता आपली इथे खीर होत आलेली आहे. गॅसची फ्लेम बंद करते आणि फ्लेम बंद केल्यानंतर सुद्धा 2 मिनटं मिक्स करायचं, म्हणजे साबुदाणा खाली लागणार नाही. आता तुम्हाला दिसत असेल की साबुदाणा ट्रान्सपरंट होण्यास सुरुवात झाली होती, म्हणजे आपली इथे खीर तयार आहे. खूप देखील ओव्हर कुक किंवा खूप घट्ट देखील करायचं नाही, मीडियम कन्सिस्टन्सी याची ॲडजस्ट करायची. बघा, इथं मला कोणी एक कमेंट केली होती की बोटाला काय झालं, तर माझ्या मधल्या बोटावरती तेल पडलं होतं, त्याच्यामुळे पूर्ण बोट भाजलं होतं. आता जखम भरलेली आहे, एका साईडला थोडीशी जखम आहे.
ज्या बाउलमध्ये साबुदाणा भिजवला होता त्याच्यामध्ये ही खीर काढून घेतली आणि रूम टेम्परेचरला आली की हिला 15 ते 20 मिनटं आपण फ्रीजमध्ये ठेवून देणार आहोत. आता 2 आंबे कापून घेतलेले आहेत.
यातील थोडासा मी डेकोरेशनसाठी वापरणार आहे आणि थोडासा आपण दळून घेणार आहोत. बघा, बराच वेळेस याप्रमाणे आपण आंबा तर कट करतो, पण सुरीने काढायला लागलं की व्यवस्थित निघत नाही. तर काय करायचं, माझंसुद्धा इथे सुरीने व्यवस्थित निघलं नाही, तर मी काय केलं, परत असा कट केला आणि त्याला चमच्याने काढलं, कारण चमच्याने ते खूप सुपर निघतं, कुठेही त्याचा शेप चेंज होत नाही. बघा, खालून चमचा पूर्ण घुसतो, तशी सुरी पूर्ण इथे खालपर्यंत घुसत नाही.
आता कापलेला आंबा देखील फ्रीजमध्ये ठेवलेला आहे, म्हणजे तो पण थंड होईल. आता बाकीचा आंबा इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून दळून घ्यायचा आणि त्याला देखील थंड करून घ्यायचं. आता रक्षाबंधन आहे, त्याच्यामुळे भरपूर घरांमध्ये पाहुणे राहतील, त्यावेळेस आपला ट्राय असतो की वेगवेगळं काहीतरी करायचं आणि बऱ्याच वेळेस बघा सुचत नाही काय करायचं, परंतु घरामध्ये फळं तर अवेलेबल असतात आणि साबुदाणा तर हा नॉर्मली असतोच, त्यामुळे अशा वेगवेगळ्या साध्या सिंपल डिशेस आपण करू शकतो. तर चला इथे साबुदाणा, आंबा आणि आंब्याचा रस सगळं थंड झालेलं आहे. आपण आपलं पुडिंग इथे सेट करूयात. तर मीडियम साईजचा एक ग्लास घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये सुरुवातीला खाली मी साबुदाणा घातलेला आहे आणि याच्यावरती आता घालणार आहे 2 चमचे आंब्याचा रस आणि जेवढं शक्य आहे तेवढं याला लेवल करण्याचा प्रयत्न करायचा. गाड्यांचा आवाज येत असेल तर आमचा जो फ्लॅट आहे तो रोडच्या साईडलाच आहे, त्याच्यामुळे खूप गाड्यांचा आवाज येतो. रात्री 12, 12:30, 1पर्यंत त्या गाड्या चालूच असतात. तर आंब्याच्या रसवरती कापलेला आंबा घातलेला आहे आणि नंतर पुन्हा साबुदाणा घातला, पुन्हा आंब्याचा रस आणि वरती जो आपण स्क्वेअरमध्ये कापलेला आंब्याच्या फोडी होतात त्या घालायच्या. वरतून मी डेकोरेशनसाठी थोडीशी इथे चेरी किंवा टुटी फ्रुटी घालून घेतलेली आहे. आणि बघा एकदम साधं सिंपल आणि झटपट होणारं असं आपलं मँगोचं पुडिंग तयार आहे. नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.